नमस्कार मित्रांनो, लोकल फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, गडहिंग्लजमध्येच एक आजी म्हणजे 75 वर्षाची इंदुबाई देवेकर ही zunkabhakri केंद्रचा बिझनेस करते. मित्रांनो, हे ऐकून आम्हाला खूप अजब वाटलं आणि आम्ही धावा केला इंदुबाई देवेकर यांच्या zunkabhakri केंद्राला. तर मित्रांनो, ही 75 वर्षाची आजी, मित्रांनो, या आजीकडे बघून खूप काही शिकण्यासारखं आहे, कारण आजकालची तरुण पिढी बिझनेस कसा करू असं म्हणून रडत आहे. तर मित्रांनो, ही 75 वर्षाची आजी आपल्या गडहिंग्लजचं नाव रोशन करत आहे. तर मित्रांनो, या आजीसाठी एक लाईक झाला पाहिजे आणि हा व्हिडिओ इतका शेअर झाला पाहिजे की आजी व्हायरल झाली पाहिजे.
या की त्याला काय होतंय,
तिथं आम्हाला ते झुणक्या सांगितले,
zunkabhakri बी आहेत. हा.
zunkabhakri दाखवायचं आहे म्हणजे आम्हाला सांगितले.
होय. हां हां करतो आता मग सगळ्या झुणका गडबडीन. भाकरी अनुदान नाही, पाणी तरी फुकट द्या.
हां हां,
दारूच्या दुकानात भरायला लागतंय संध्याकाळी.
जाऊन तुम्ही
मी बी नाही. चार सांगितल्यात ना, होय चार सांगितल्यात.
काय माहित नाही मला.
आजी वय किती तुमचं?
होय थोडा असेल की 75 लवंडला.
हां, 75 आहे.
पाणी मागाले झुणका भाकरीला पाणी देणार पडा 2 दिवस
भाकरी खायला ताकद वाढत्या.
नाही.
हां
तिनं भाकरी करत नाही म्हटल्यावर त्याला राग आला हो.
हां,
काय मग आणि एक जरा मारायचं म्हटलं कानपाडात, कानाखाली गणपतीच काढायचा म्हणून.
बरोबर आहे की, बरोबर आहे की.
काय भाकरी करत नाही म्हणतात का नाही नवऱ्याला, त्या ते दळून कशाला आणून ठेवलंय घरात?
हां, बरोबर आहे की.
हा एवढ्या माझ्यासारख्या वयाची बाई दादा कोण भाकरी करते सांगावं?
आता गडहिंग्लजमध्ये zunkabhakri मिळत नाही लय ठिकाणी.
मग कुठं कुठं आणि काढला फोटो काय माझा.
zunkabhakri मी तुमचाच घेणार,
आणि पाण्याबद्दल जरा घाल बाबा, जाऊ दे सगळ्या अधिकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी जाऊ दे.
समजू दे की याला. हां
मी माझं म्हणणं मांडून आलोय.
हां
ते बघ लाकडाचं काय दिल्यात, एक शाल शेळके साहेबांनी एक शाल खांद्यावर टाकली या, रोप लावून फुलाची एक कुंडी दिली हातात.
हां हां हां,
मी त्यांनाच बोललोय मला पाणी द्या म्हणून.
मी मी
26 जानेवारी कधी झाली, माझा एकटीचा सत्कार केलाय नगरपालिकेपाशी.
म्हणणार की येतो उद्या सांगायला. नाव घालणार, बोर्ड लावणार.
आणि मान करतो. माझं एवढं वय हाय, करायला लिया सांगायला आल्यात नाही, घ्यायला फोटो. मग तिने अधिकारी वळीकत्यात मला, होय की नाही?
हम्म. हां.
युवराज बर्गे होत, पोलीस होत, PSC साहेब होता, काय सगळी होती. मग काय काम केलं तिने अधिकाऱ्यांनी?
काढून काढून आलो.
2 दिवस.
एक एक त्याच्यात नको भाकरी घाल काय
गरम आहे नी,
असून दे, घालतो भाकर.
जरा शिजू दे.
तिथून दे की मी बसवायला.
आणि कुठला काढाय नाही सा
माफ काढला.
झुणका भाकरीचा
200 व्हिडिओ आहेत. हां, 200 आहे, 200.
इथलं गडहिंग्लजातलं
हां, सगळ्या मोठ्या मोठ्या हॉटेल्स आहेत.
हा
सगळ्या मोठ्या मोठ्या हॉटेलचा व्हिडिओ आहे.
नवा. मग झुणका भाकरीचं किती आहे
झुणका मागचा पहिला व्हिडिओ आहे.
त्यो?
हां,
आणि मोठ्या मोठ्या हॉटेलातनं वडापाव, हा गडहिंग्लजातलं सोडून बाहेरचं बी.
सगळं ऑल सगळं. हां, सगळं ऑल आहे.
बरं झालं, बरं घ्या. काय मिळवून देते असं बघतो, काय पेढं घालतो तोंडात.
मिळणार की मावशींचा व्हिडिओ काढला तुम्हाला व्हिडिओ मिळणार की.
हा मला पाण्याचं जरा घाल.
सांगणार सांगणार.
लई ठिकाणी लई लोकांनी लागते zunkabhakri.
गिरगुळ दोन घालू का एकच
हां, नको, एका एकच बस.
घालाले बघ बाळ.
हां,
मिळत नाही म्हणून येतात की बाळ माझ्याकडं येतात. ते पाणी 20 रुपयाला
किती रुपये किंमत ठेवलीस?
20.
एक.
हां, बघ एवढं स्वस्त.
होय.
बघ हे काय परवडणार.
आणि डोळं झाकून बसल्यात. तर साधं झुणका भाकरला आम्ही सेवा करालोय, जनसेवा समाजसेवा, साधं पाणी दिना तर मला.
हां हां हां, बरोबर आहे की. 20 रुपयाला काय तमाशा आता मग.
तू सांग बाळ, तू बसून बोल आणि बघ जा मग. करू एवढा झुणका बाबा बाबा असं देतो काढायचा.
हां, बस या.
काढला. इंदुबाई देवेकर या आजीला लोकल फूड गडहिंग्लजचा मानाचा मुजरा. मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.